शबरी पारधी आदिम आवास योजना योजना राबविणारा विभाग आदिवासी विकास विभाग, अनुसूचित जमातीसाठी दोनशे एकोणसत्तर चौरस फूट घरकुल. योजनेचे निकष एक. महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य किमान पंधरा वर्षाचे असावे. दोन. बेघर किंवा पक्के घर नसावे. तीन. लाभार्थी सामाजिक, आर्थिक व जात सर्वेक्षण दोन हजार अकरा एस ई सी सी दोन हजार अकरा प्राधान्यक्रम यादीच्या म्हणजे जी पी एल बाहेरील असावा. मिळणारे अनुदान ग्रामीण भागात एक लाख बत्तीस हजार रुपये, डोंगराळ किंवा नक्षलवादी भागात एक लाख बेचाळीस हजार रुपये, शहरी भागात दोन लाख पन्नास हजार रुपये. अर्ज कुठे करावा? आपल्या भागातील स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये, उदाहरणार्थ ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिका यामध्ये अर्ज करा. महत्त्वाची सूचना, योजना नियम, अनुदान हे व्हिडिओ बनवला त्यावेळी असणारे आहे. यात शासन वेळोवेळी बदल करू शकतो. हे व्हिडिओ फक्त जनजागृतीसाठी तयार करण्यात आले आहे. धन्यवाद.